नमस्कार मंडळी, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Hypothyroidism यावरती बोलणार आहोत. Hypothyroidism ही एक अशी स्थिती आहे ज्यामध्ये आपल्या शरीरातील थायरॉइड ग्रंथीची सक्रियता कमी होते, त्यामुळे ती आपले काम नीट करत नाही. ही समस्या सध्या खूप सामान्य झाली आहे. आकडेवारी पाहिली तर जगभरात सुमारे बारा टक्के लोक या त्रासाने ग्रस्त आहेत. पण खरी अडचण अशी असते की सुरुवातीच्या टप्प्यात बऱ्याच लोकांना समजत नाही की त्यांचा थायरॉइड नीट काम करत नाही. म्हणून ही लक्षणे ओळखणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण वेळेत लक्ष देऊन या आजाराची योग्य काळजी घेऊ शकतो. सुरुवातीलाच लक्ष दिलं तर पुढच्या टप्प्यावर जाऊन मोठ्या त्रासांपासून आपण वाचवू शकतो. मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता आपण या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
आज मी तुम्हाला अशा दहा लक्षणाबद्दल सांगणार आहे जे तुमच्या शरीरात थायरॉइड हॉर्मोन कमी होत असल्याचे संकेत देतात. ही लक्षणे विशेषतः त्या लोकांमध्ये दिसून येते ज्या लोकांमध्ये थायरॉइड हार्मोनचं स्तर कमी असतो. अशा लोकांना सारखा थकवा जाणवतो, शरीरात जोम उत्साह राहत नाही आणि सतत झोप येते. त्यांना आळस जाणवतं आणि दिवसभरात काही करावंसं वाटत नाही. ही लक्षणे थायरॉइड हार्मोनच्या कार्यात अडथळा येत असल्याचं सूचित करत असतात, कारण हे हार्मोन आपल्या शरीरातील ऊर्जा नियंत्रणात ठेवण्याचं काम करतं. जेव्हा त्यात बिघाड होते तेव्हा शरीराची एनर्जी बॅलन्स बिघडतो आणि त्याचे परिणाम आपल्याला या स्वरूपात जाणवू लागतात. थकवा, सुस्ती येणे, झोप येणे, कामात उत्साह न वाटणे ही लक्षणे एकटीच खूप काही सांगू शकतात. मित्रांनो, जर या गोष्टी वारंवार जाणवत असतील आणि त्याचं स्पष्ट कारण सापडत नसेल तर हे थायरॉइड हार्मोनची कमतरता असल्याचे संकेत असू शकतं. दुसरं खूप सामान्य लक्षण म्हणजे अंडर ॲक्टिव्ह थायरॉइड ग्लँडकडे म्हणजेच हायपोथायरॉइडिझमकडे इशारा करतं. ते म्हणजे वजन अनपेक्षितपणे वाढत जाणं. जर तुमचं वजन काही कारण नसताना सतत वाढत असेल तर हे एक महत्त्वाचं संकेत असू शकतं की तुमच्या शरीरात थायरॉइड हार्मोनची कमतरता असू शकते. थायरॉइड हार्मोन आपल्या शरीरातील ऊर्जा पातळी नियंत्रणात करतं. जेव्हा या हार्मोनचं प्रमाण कमी होतं तेव्हा आपला बेसल मेटाबॉलिक रेट कमी होतो, म्हणजे आपल्या शरीराला विश्रांतीच्या वेळेत लागणारी ऊर्जा कमी मिळते आणि त्यामुळे जेवणातून मिळणाऱ्या कॅलरी बर्न न होता शरीरात साठू लागतात. त्या साठलेल्या कॅलरीचं रूपांतर हळूहळू चरबीमध्ये होतं आणि वजन वाढत जातं. Hypothyroidism असलेल्या रुग्णांमध्ये काही विशिष्ट लक्षणे दिसतात, जसं की डोळ्याखाली सुजलेलापणा, सकाळी उठल्यावर चेहऱ्यावर जडपणा जाणवतं, हात फुगलेला वाटणं किंवा थोडासा जाड वाटणं. काही वेळा हे लक्षणे पाहूनही लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. हायपोथायरॉइडिझमचं तिसरं लक्षण म्हणजे तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त थंडी वाजू लागते. जर तुम्हाला पूर्वी थंडीचा फारसा त्रास होत नसेल आणि आता अचानक थोडीशी थंडी असली तरी खूप थंडी वाटू लागते, तर हे एक संकेत असू शकतं की थायरॉइड हार्मोन हे तुमच्या शरीरात नीट काम करत नाही. मित्रांनो, थायरॉइड हार्मोन शरीरातील मेटाबॉलिझम नियंत्रणात करतं आणि त्याचं काम म्हणजे शरीरात निर्माण होणारी ऊर्जा योग्य पद्धतीने वापरणं. पण जेव्हा या हार्मोनची कमतरता होते तेव्हा शरीर ऊर्जा कमी निर्माण करतं आणि त्यामुळे उष्णता निर्माण होणं कमी होतं. याचा सोपा अर्थ असा होतो की जेव्हा तुम्ही शारीरिक हालचाल करता, व्यायाम करता, तेव्हा शरीर उष्णता निर्माण करतं आणि तुम्हाला गरम वाटतं. पण हायपोथायरॉइडिझममध्ये शरीर ऊर्जा खर्च करत नाही, त्यामुळे ते उष्णता कमी निर्माण करतं आणि थंडी जास्त जाणवते. यासोबत आणखी एक लक्षण म्हणजे सांधेदुखी किंवा स्नायूदुखी, कारण या अवस्थेमध्ये शरीरात कॅटाबॉलिक क्रिया वाढवतात, म्हणजेच स्नायूवरती ताण येतो आणि त्यामुळे वेदना निर्माण होतात. ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे जी या आजाराचं लक्षण ठरू शकते. जेव्हा आपल्या शरीरात थायरॉइड हार्मोनचं प्रमाण कमी होतं तेव्हा शरीर आपल्या टिश्यूज म्हणजेच पेशी वापरून ऊर्जा निर्माण करू लागतं. यालाच कॅटाबॉलिक ॲक्टिव्हिटी म्हणतात. अशा वेळी स्नायूंवरती भार येतो आणि ते हळूहळू कमजोर होऊ लागतात. या प्रक्रियेमुळे मसल्स ब्रेकडाऊन होऊ लागतात आणि त्यामुळे अंगात वेदना जाणवतात. थोडंसं चालल्यानंतरही त्रास होतो, उभं राहिलं तरी पायांमध्ये दुखायला लागतं. अशा प्रकारची अकारण येणारी वेदना, स्नायूंमध्ये अस्वस्थता, थकवा ही सगळं लक्षणे थायरॉइडच्या हार्मोनच्या कमतरतेकडे इशारा करत असतात. याशिवाय जेव्हा थायरॉइड हार्मोन कमी होतं तेव्हा आपल्या केसांच्या मुळावरही परिणाम होतो. केसांची वाढ थांबते आणि ते पुन्हा वाढायला वेळ लागतो. परिणामी केस गळू लागतात, टक्कल पडल्यासारखी स्थिती निर्माण होते. मित्रांनो, केस गळणे, टक्कल पडणे ही एक खूप सामान्य समस्या आहे, परंतु हे सुद्धा हायपोथायरॉइडिझमकडे निर्देश करत असतं. तर मित्रांनो, आता आपण अशा एका लक्षणाबद्दल बोलणार आहोत जे आपल्या केसांशी संबंधित आहे. काही वेळा केस गळायला लागतात आणि आपल्याला त्यामागचं कारण कळत नाही. विशेषतः हायपोथायरॉइडिझम असल्यास केस गळण्याचा त्रास अधिक प्रमाणात होतो. एवढंच नाही तर जे थोडे केस राहतात तेही कोरडे, गडद आणि निस्तेज दिसायला लागतात. त्यांना एक प्रकारचा खरवटपणा जाणवतो आणि कुरळेपणा येतो. हे सर्व संकेत हेच दर्शवतात की तुमच्या शरीरात थायरॉइड हार्मोनचं कमी होणं. मित्रांनो, काही वेळा हे लक्षणं थोडी वेगळी असतात, म्हणजे केस गळतात किंवा पातळ वाटायला लागतात, केसांची जाडी कमी होते आणि टक्कल पडण्यासारखी स्थिती निर्माण होते. हे सुद्धा थायरॉइड हार्मोनच्या कमतरतेचं लक्षण असतं. याशिवाय हायपोथायरॉइडिझम असलेल्या व्यक्तींमध्ये त्वचा कोरडी आणि खाज येणारी असते. अर्थात थंडीमध्ये सुद्धा त्वचा कोरडी होणे सामान्य आहे, पण जर आधी सांगितलेल्या लक्षणासोबत कोरडी त्वचा आणि खाज जाणवत असेल तर हे थायरॉइड ग्लँड योग्यरित्या काम करत नाही याचे संकेत असू शकतात. पुढचं लक्षण थोडं मानसिक आरोग्याशी संबंधित आहे. हायपोथायरॉइडिझम असलेल्या लोकांमध्ये डिप्रेशन जाणवायला लागतं. जर हे सायंटिफिकली पूर्णपणे सिद्ध झालेलं नसलं तरी अनेक प्रॅक्टिकल केसेसमध्ये असं दिसून आलेलं आहे की हायपोथायरॉइडिझम आणि डिप्रेशन यांच्यात थेट संबंध असतो. याचबरोबर एक अत्यंत सूक्ष्म आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे मानसिक गोंधळ.
म्हणजे एकाग्रता कमी होणे, लक्ष केंद्रित करण्यास अडचण निर्माण होणे, आठवण शक्ती किंवा स्मरणशक्ती कमी होणे, जणू काही मेंदू धुक्याने भरल्यासारखं वाटतं, काही ठेवलेलं विसरायला होतं आणि आठवत नाही, कुठे जायचं होतं ते लक्षात येत नाही. या सगळ्या गोष्टी हायपोथायरॉइडिझममुळे होतात. जर आपल्यालाही असे काही लक्षणे जाणवत असेल तर या लक्षणाकडे मुळीच दुर्लक्ष करू नका. हे सगळे ऐकून जर तुम्हाला हे लक्षणे तुमच्यात दिसत असतील तर वेळ न घालवता डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि थायरॉइडची चाचणी करून घ्या, कारण शरीराच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे मोठ्या समस्यांना आमंत्रण देणं होय. पोट साफ न होणे हे सुद्धा हायपोथायरॉइडिझमचं थोडंसं दुर्लक्षित पण लक्षात घेण्याजोगं लक्षण आहे. अनेकदा हे सर्व प्रमुख लक्षणं नसले तरी अनेक लोकांमध्ये जेव्हा थायरॉइड हार्मोनचं प्रमाण घटतं तेव्हा त्यांचं पचन संस्था मंदावते आणि त्यामुळे पोट नीट साफ न होण्याचा त्रास सुरू होतो. म्हणून जर फक्त अपचन होण्याची तक्रार असेल तर लगेचच हायपोथायरॉइडिझम असल्याचं ठरवणं चुकीचं ठरतं. पण जर इतर लक्षणांसोबत तुमचं पोट सारखं बिघडतंय, जडपणा वाटतोय आणि शौचाला त्रास होत आहे तर हे नक्कीच एक संकेत असू शकतो की तुमची थायरॉइड ग्लँड अपेक्षेप्रमाणे कार्य करत नाही. शेवटचं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे महिलांमध्ये अनियमित पाळी किंवा जास्त प्रमाणात रक्तस्राव होणे. हे लक्षण विशेषतः महिलांसाठी असते. जर पाळीची सायकल सतत बिघडत असेल, वेळेवर येत नसेल किंवा प्रत्येक वेळी खूप रक्तस्राव होत असेल तर ही एक शक्यता असते की तुमच्या शरीरात थायरॉइड हार्मोन नीट तयार होत नाही, म्हणजे थायरॉइड ग्लँड कमकुवत झालं आहे. थायरॉइड हार्मोन हे शरीरातील इतर हार्मोनच्या निर्मितीला सुद्धा मदत करत असतं आणि विशेषतः महिलांमध्ये मासिक पाळीची नियमितता राखण्यात याचा मोठा वाटा असतो. त्यामुळे जर थायरॉइडमध्ये गडबड झाली तर मासिक पाळीतील ही बदल सहज दिसून येतात. पाळीमधील अनियमितता आणि असामान्य रक्तस्राव हेही हायपोथायरॉइडिझमचं लक्षण मानलं जातं. तर मित्रांनो, ही होती अशी दहा लक्षणे जी थायरॉइडच्या कमी क्रियाशीलतेची सिग्नल देतात. ही लक्षणे ओळखून वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घेतला तर या आजारावर नियंत्रण ठेवणं शक्य आहे. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेल याच चॅनलवरती एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. धन्यवाद.